Three Cheersच्या टीनएजर्सचा डब्बा या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सगळ्या मुलांना आवडीचा असा अंड्याचा एक पदार्थ. करायला सोपा, सुटसुटीत असा हा पदार्थ केलाय आशा कुलकर्णी यांनी. अतिशय मस्त आणि चटपटीत असा हा अंड्याचा पदार्थ. काय म्हणता येईल याला?
आम्ही याला अंड्याचा पोळा म्हणतो.
ओके, तर अंड्याचा पोळा कसा करायचा ते आपण पाहूया आणि मग गप्पाही मारूया.
आज आपण अंड्याचा पोळा करणार आहोत. हा सुद्धा एक कोकणातलाच पदार्थ आहे. आणखीन अंडी, आणखीन त्याचं मुख्य कांदा आणि टोमॅटो हेच त्याच्यात असतात.
ओके, तर इथे आपण काय काय घेतलंय?
हां, त्याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा, टोमॅटो, गरम मसाला. इथे आपण 3 अंडी घेतलेली आहेत, तिखट, कोथिंबीर आणि मीठ.
ओके.
आणि थोडंसं तेल परतण्यासाठी. या पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता थोडं गरम तेल झालं की मी त्याच्यात कांदा टाकणार आहे. आणि कांदा हा असा उभा चिरायचा आहे, उभा चिरून घ्यायचा.
ओके,
टोमॅटो पण त्याप्रमाणे उभा चिरून घ्यायचे,
ओके, त्याने चव आणखीन छान येते का?
चव जास्ती छान येते.
ओके.
तेल बऱ्यापैकी तापले आता, तर मी त्याच्यात उभा चिरलेला हा कांदा त्याच्यात घालते आणि आपण थोडंसं परतूया त्याला. कांदा चांगला लाल होईपर्यंत आपल्याला परतायचंय, तांबूस रंगाचा होईपर्यंत.
अच्छा अच्छा, त्यामुळे चव आणखीन वाढते.
हा, त्यांनी चव वाढते आणि त्याच्यानंतर मग आपण टोमॅटो घालणार आहोत, त्यामुळे तो आणखीन चांगला भाजला जाईल.
ओके.
कांद्याचा कलर बदलायला लागलाय, थोडासा तांबूसर यायला लागलाय. तर आपण आता याच्यात टोमॅटो घालणार आहोत आणि टोमॅटो घालून परत एकदा परतणार आहोत. आता मी याच्यात टोमॅटो घालते. टोमॅटो पण असा उभा चिरायचा आहे.
हम्म हम्म हम्म.
हे परतत असताना मी त्याच्यात मीठ, गरम मसाला असं घालणार आहे. मीठ घालते, आपल्या चवीप्रमाणे आपल्याला जेवढं लागेल तेवढं मीठ घालूया. गरम मसाला, तिखट आपल्या आवडीप्रमाणे एवढा आपण घालू शकतो. आता कांद्याचा पण कलर बदललाय, टोमॅटो पण शिजायला लागलाय.
हो हो हो.
तर आपण आता थोडा गॅस बारीक करू.
अच्छा.
आणखी अंडी ठेवण्यासाठी त्याला थोडे थोडेसे असे कप्पे करून घेऊ.
ओके.
त्याच्यात असे कप्पे केले आणि त्याच्यात मी अंड फोडून घालणार आहे.
हो हो.
गॅस बारीकच केलेला आहे.
आता हे कुठेही डिस्टर्ब न करता असंच्या असंच मी ठेवणार आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून देते.
ओके. ओके.
गॅस बारीकच आहे माझा. 2 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया.
हो.
हे असं झालेलं आहे. आता थोडासा पॅन आपण हलवूया, म्हणजे मग तो एका ठिकाणी हे जर सैल होत असेल ना तर एका ठिकाणी होणार नाही ते.
ओके. ओके, असं सगळीकडे ते.
हा, म्हणजे तो अंड्याचा सगळीकडे कव्हर राहील आणि टोमॅटो आणखीन कांदा त्याच्यावर अंड्याचं कव्हर राहील.
ओके.
परत मी ह्याच्यावर झाकण ठेवते, गॅस बारीकच राहील. एक 5 मिनिटांनी आपण हे झाकण काढल्यानंतर आपल्याला तयार रेसिपी दिसेल. त्याच्यानंतर मग गार्निशिंग वगैरे आपण करू.
ओके.
5 मिनिटं झालेली आहेत. आता मी वरचं झाकण काढते आणि आपण तयार रेसिपी आपल्याला दिसेल.
हो, मस्त.
आता मी याच्यावर कोथिंबीर घालते.
ओके.
आवडत असलं तर त्याच्यावर तुम्ही चीज पण घालू शकता किसून, किंवा टोमॅटो सॉस पण घालू शकता.
ओके. ओके.
मी गॅस बंद करते. मी हे झाकण काढलेलं आहे आणि आता हे तयार रेसिपी झालेली आहे.
हं.
तर फक्त आपण झालंय की नाही हे बघण्यासाठी फक्त खालनं थोडंसं आपण,
ओके. ओके. आणि अशा कडा पण सुटून येतात का बाहेर मग?
आणि या कडा पण व्यवस्थित सुटलेल्या आहेत आणि देताना आपण असे स्लाइस करून देणार आहे.
ओके. ओके.
कडा सुटायला लागल्या की हे झालं असं समजायचं.
हं.
एक मात्र गोष्ट लक्षात ठेवायची की हे उलटायचं नाहीये, असंच्या असंच आपल्याला सर्व करायचंय.
ओके. ओके. सो अंड्याचा पोळा आपला तयार आहे. इतका मस्त चमचमीत बघूनच वाटतोय तो, आणि असा छान पिवळा, लाल सगळा असा रंगानी.
खूप छान रंगाचं झालं.
हो हो, म्हणजे हो हो
दिसायलाच तो इतका टेम्पटिंग असतो की सगळ्या मुलांना तो आवडतो.
हो हो, म्हणजे मुलांसाठी डब्यात तर अतिशय छान पदार्थ आहे हा.
हो हो, अगदी.
येस येस येस, बघूनच इतकं
आणि तो नुसता पण खाऊ शकतो किंवा पोळी बरोबर किंवा ब्रेड बरोबर, तुम्ही कशा पण.
हो. ओके. रोल करून दिला तरी तो एक अंड्याचा रोल म्हणून पण छान होईल.
हो हो, अगदी अगदी.
आणि याच्यात मग आपण आत्ता कांदा टोमॅटो घातला, इतर कुठल्या भाज्या आपण घालू शकतो का याच्यात?
हा, घालू शकतो, कॅप्सिकम घालू शकतो आणि तुमचं फ्लॉवर थोडासा घालू शकतो, कॅबेज घालू शकतो.
ओके. हो हो. हो हो.
आणि जर मुलांना आवडत असेल ना, तर आपण टोमॅटो सॉस त्याच्यावरनं टाकतो, चीज किसून टाकू शकतो.
ओके. ओके.
त्यामुळे हा कसाही खाल्ला तरी बेस्ट लागतो.
ओके. मेन मुलांनी भाज्या खाव्यात म्हणून ज्या ज्या भाज्या घालता येतील त्या घातल्या तरी याच्यात चालू शकतात.
हो, अगदी अगदी अगदी.
येस. सो असा हा टेम्पटिंग पदार्थ मला खाऊन बघण्याची उत्सुकता निर्माण झाली.
Yes yes yes.
अंड्याचा पोळा म्हणा किंवा अंड्याचा पिझ्झा हा छान तयार आहे. तुम्ही बघू शकता इतका मस्त. कांदा टोमॅटोची एक छान चव आहे. गरम मसाला आणि तिखटाचा तिखटपणा इतका मस्त आलाय.
Thank you.
आणि अंड, आहा हा हा, मी तर आता हा कायम करेन आणि खाईन.
Yes, अगदी
म्हणजे मलाच आवडलाय. मुलांच्या डब्याबरोबर आईच्याही आवडीचा पदार्थ झालेला आहे.
अगदी अगदी.
हा, म्हणजे मुलांच्या आई किंवा मुलं आणि ऑफिसला जातानाही अगदी डब्यात नेता येईल असा हा मस्त.
भरपूर समच्युअस फूड आहे. करेक्ट.
येस. सो सगळ्यांसाठी उपयुक्त असा मस्त अंड्याचा पोळा आम्हाला करायलाही मजा आली आणि खातानाही मजा आली. तुमच्या काही आठवणी आहेत का याविषयी?
हा, आम्ही मुळात नॉनव्हेज भरपूर खातो. आठवड्यात एकदा तरी आमच्याकडे असतंच.
ओके.
तर आम्ही कणकवलीला होतो त्यावेळेला आमच्या शेजारी माझी एक मैत्रीण राहायची आणि ती कोकणी होती.
बर. बर.
तर ती नेहमी तिच्या मुलासाठी हे करायची.
अच्छा.
आणि मग आम्ही साधा ऑमलेट वगैरे करतो, पण हे जेव्हा मी म्हटलं अगं छान आहे गं, तेव्हा तिने मला याची रेसिपी सांगितली.
अच्छा.
आणि तेव्हापासून आमच्याकडे जे चालत आलंय ते आजतागायत आम्ही करतोय.
अच्छा. आणि तुमच्या नातवाला पण खूप आवडतो ना?
नातवाला आवडतो, माझ्या नातीला आवडतो, आमच्या घरी सगळ्यांना आवडतो.
ओके. असाच मस्त पदार्थ आहे. म्हणजे इतका छान ते लेअर सुटलेत त्याचे, शिवाय कांदा टोमॅटो, आणि तो बघूनच इतका छान सुंदर दिसतो की तो सहज आवडेल.
हो हो हो. टेम्पटिंग आहे, खूप टेम्पटिंग. येस, अगदी.
सो तुम्ही हा पदार्थ नक्की करून पहा. तुम्ही अंड्याच्या काही वेगळ्या रेसिपीज करता का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you काकू, thank you so much. मला खूपच आवडली ही रेसिपी आणि सॉसची मेन गरज नाही आहे याच्यात खाताना.
Thank you. हो, नाही गरज नाही.
Yes yes. So असा हा छान पदार्थ तुम्ही करून पहा, तुमच्या मुलांना डब्यात द्या. सगळ्या वयोगटाच्या मुलांना, त्यांच्या आईबाबांना डब्यात नेता येण्यासारखा हा पदार्थ आहे. नक्की करून पहा आणि सांगा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसह. तोपर्यंत 3 cheers.
नमस्कार.